तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर थोड्याच वेळात आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. ओके, यस, बरीचशी मुलं आपली जॉईन होत आहेत आजच्या आपल्या चर्चेमध्ये. तर चर्चा खूप महत्त्वाची असणार आहे, कारण दहावीची तर एक सेटअप आपण करूयात. तर या ठिकाणी एक छोटासा सेटअप आपल्याला करावा लागणार आहे. तर जरा तोपर्यंत आपण जरा मोबाईल आपला असा धरूयात. ओके, अरे बापरे, कहा रखना है इसको. हा, हे बघा, आपला स्टुडिओ पण तुम्ही या ठिकाणी बघू शकताय कशा प्रकारे आहे. तर सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो आपल्या आजच्या चर्चेमध्ये. तर बरीच मुलं आपल्यासोबत आहेत, तर सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा, दहावीची बोर्डाची जी परीक्षा आहे ती आता लवकरच, म्हणजे जवळपास यावर्षी कदाचित लवकर असू शकते थोडीशी. ओके, आणि तुम्ही सर्वजण दहावीला असाल तर हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर एकंदरीत वर्षभराचं नियोजन आपण कसं करू शकतो त्या मुद्द्यांसहित इतरही बरेच मुद्दे आहेत ज्यावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे.
आणि तुम्ही सर्वजण दहावीला.
ओके, यस, आवाज येतोय सर्वांपर्यंत, सगळ्यांपर्यंत आवाज पोहोचतोय, हे खूप महत्त्वाचं आहे, सर्वांपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. हा, ओके, तर बघूयात आपण. यस, एक मिनिट जरा मोबाईल आपला इथे एकदा लावला की टेन्शन गेलं आपलं. एकच मिनिट फक्त. हा, यस, ओके, यस. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते मी त्या प्रश्नांची उत्तर आज मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये. बघा मित्रांनो, दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी आहे लवकर आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने थोडीशी चर्चा करूयात. मित्रांनो, मी आजच्या या चर्चेमध्ये तुमच्याशी लाईव्ह आलेलो आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या तुमच्या प्रश्नांची पण मी उत्तरं देणार आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, बोर्ड परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने गणित विषयाचा आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे आपल्या एका ॲपवरती. आपल्या ॲपवरती गणित विषयाचा स्पेशल कोर्स बनवला आहे मराठी मीडियमसाठी. त्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. नंतर तुम्ही ॲपवरती त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आणि तो गणिताचा कोर्स जो आहे तो परचेस करा. फक्त पाचशे रुपयापर्यंत त्याची अमाऊंट आहे, पण गणिताची तुमची संपूर्ण तयारी त्या कोर्समध्ये होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसला जरी असली तरी तिची तयारी आपल्याला आत्तापासून करायची आहे. आत्तापासूनच आपल्याला मित्रांनो कामाला लागायचं आहे. कसं माहिती का, थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर की नाही? कोणीतरी म्हटलंय की थेंबे थेंबे तळे साचे, कारण थेंबा थेंबानेच आपलं तळे साचतं. थेंबे थेंबे तळे साचते म्हणजे काय की थोडा थोडा अभ्यास करून खूप सारा अभ्यास होतो. होतं कसं माहिती आहे, काही मुलांच्या बाबतीमध्ये असं होतं की मुलं म्हणतात की चला बोर्डाची परीक्षा खूप लांब आहे, दोन हजार पंचवीसला आहे आणि ती पण पार मार्चमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण नंतर अभ्यास करू. मित्रांनो, एकदा नंतर अभ्यास करायचं म्हटलं की नंतरला लय अंतर येतं आणि एकदा अंतर आलं की आपला अभ्यास मागं राहतो. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा एक दगड आहे, मोठा असा मोठा दगड आहे आणि त्या दगडावरती आपण एकदा संपूर्ण दहा बारा टँकर भरून त्या दगडावर पाणी ओतलं तर काय फरक पडेल का? इल्ले काहीच फरक नाही पडणार. त्या दगडावर कितीही पाणी वता तुम्ही, काय फरक पडणार नाही. दहा टँकर वता एका दिवसात, वीस टँकर वता, त्या दगडावर काहीच फरक पडणार नाही. परंतु जर तुम्ही त्या दगडावरती एक नळ लावला आणि त्या नळाने वर्षभर त्या दगडावरती थेंब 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 करून जर का पाणी पडत राहिलं तर वर्षभरानंतर त्या दगडावरती एक छोटासा खड्डा पडू शकतो मित्रांनो. जे काम दहा टँकरने नाही केलं ते एका खड्ड्याने केलं, कारण त्या खड्ड्या एका पाण्याच्या थेंबाने केलं, कारण तो पाण्याचा जो थेंब आहे तो कंटिन्युअसली वर्षभर पडत होता मित्रांनो. त्याच्यामुळे तसाच आपल्याला रोज थोडा थोडा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. या वर्षीच्या परीक्षेच्या अनुषंगाने रोज थोडा थोडा अभ्यास करा, जेणेकरून तुमचा थोडा थोडा करून भरपूर सारा अभ्यास होणार आहे मित्रांनो. तर या वर्षीच्या परीक्षेच्या अनुषंगाने लक्षात घ्या, पहिली टिप्स तुमच्यासाठी आहे की थोडा थोडा रोज अभ्यास करा, वेळ वाया घालू नका, वेळेची भेळ नका करू मित्रांनो. वेळेची भेळ जर केली तर हातात आपल्या खेळ पण नाही राहणार भविष्यामध्ये, त्याच्यामुळे वेळेची भेळ नका करू. टाइम खूप महत्वाचा आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. यस, या ठिकाणी तुमचे काही प्रश्न असेल त्या प्रश्नांची सुद्धा आता उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी बरेच आपले पोरं या ठिकाणी मला दिसतायत, तर मी सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. पण तुम्ही काही विचारत नाही, प्रश्न विचारतायत पण ते मला या ठिकाणी का दिसत नाही, क्यों नहीं दिख रहे मुझे, हा यहाँ दिख रहे. बघा, जय श्रीराम करतात बाबा बरीचशी मुलं, बर बाबा जय श्रीराम. या ठिकाणी बघा आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने ज्या काही बातम्या आपल्याला येतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे या वर्षीची परीक्षा लवकर होण्याची सुद्धा शक्यता आहे, त्याच्यामुळे लवकर सुद्धा होऊ शकते मित्रांनो, पण आपण प्रिपेअर राहायचं आहे, आपण तयार राहायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या, यावर्षी आपल्याला इंटरनल मार्क सुद्धा असतात वीस मार्काचे, वीस मार्क इंटरनल मार्क. आता ते इंटरनल मार्क शाळेमधून मिळतात, परंतु ते मार्क जे आहेत ते वेगवेगळ्या याच्यावरती आधारित असतात. म्हणजे कधी कधी काय होतं की त्याचे इंटरनल मार्क्स जे आपल्याला मिळतात ते इंटरनल मार्क्स आहेत त्याचे पण दोन भाग आहेत, काही गृहपाठाला पण मार्क असतात आणि काही आता टेस्ट घेतल्या जातात किंवा विज्ञानचं प्रॅक्टिकल असेल, गणिताची एक टेस्ट घेतली जाते, पण तुम्हाला गृहपाठाला सुद्धा मार्क असणार. त्याच्यामुळे वर्षभरामध्ये शाळेमधून जे काही तुम्हाला गृहपाठ वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या जातात तर तो गृहपाठ सुद्धा आपण वेळेवरती कंप्लीट केला पाहिजे. तर आता तुमचे प्रश्न मित्रांनो, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आलोय. तुमचा काही प्रश्न असेल तर बघा या ठिकाणी गणिताचा अभ्यास कसा करावा, कोणीतरी प्रश्न विचारलेला आहे कसा गणिताचा अभ्यास केला पाहिजे. बरं बाबा सांगतो सांगतो चार मार्कांची गणित कशी सोडवायची, एक सगळ्यात जबरदस्त आपल्या मित्राचा प्रश्न आहे, चार मार्कांची गणित कशी सोडवायची. मित्रांनो त्यावरती मी तुम्हाला एक जबरदस्त स्टोरी सांगतो, स्टोरी सांगणार आहे. आता ही स्टोरी म्हणजे आपण जाऊयात काही मागे, लॉंग लॉंग एगो, खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे मित्रांनो, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे पण ती गोष्ट भारतातली नाही, भारताच्या बाहेरची, भारताच्या बाहेरची म्हणजे इंग्लंडमधली ही गोष्ट आहे किंवा युरोपमधली गोष्ट आहे. मी वाचली होती जवळपास बऱ्याच वर्षापूर्वी, पण आता लक्षात नाही माझ्या नेमके काय. तर ती गोष्ट नीट कान देऊन ऐका. बघा, तुमच्यासारखा एक विद्यार्थी होता, तर त्याचं नाव काय होतं माझ्या लक्षात नाही. विद्यार्थी होता, तो शाळेमध्ये जात होता आणि तो युरोपमध्ये होता, शिकत होता, परंतु तो गणितामध्ये हुशार नव्हता. गणितामध्ये आपला जो पोरगा आहे तो एकदम असाधारण होता. गणितामध्ये त्याला खूप कमी मार्क मिळायचे, काठावर पास व्हायचा गणितात. तो कसा पास व्हायचा? काठावर गणितामध्ये पास व्हायचा.
परंतु हा जो पोरगा आहे स्पोर्ट्समध्ये खूप हुशार होता. कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, रनिंग असेल, काय असेल, लॉंग जंप असेल, हाय जंप असेल, सगळ्या प्रकारच्या स्पोर्ट्समध्ये एकदम तरबेज जबरदस्त होता. मग त्याच्या गणिताचे शिक्षक म्हणतात, बाळा तू एक काम कर, तू फक्त पास होण्यापुरतीच गणितं सोडव. काय कर तू, पास होण्यापुरतीच गणितं सोडव, तुला आम्ही ग्रेस लावून पास करतो, चांगले मार्क पडतील तुला. बरं ठीक आहे. हा मुलगा म्हणतो की मी आता पास होण्यापुरतीच गणितं सोडवणार, सोपी सोपी गणितं सोडवणार. तो मुलगा ठरवून जातो की मी आता पेपरला जाणार आणि गणिताच्या पेपरामध्ये सोपी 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 सोपीच गणितं सोडवणार. मग काय होतं बघा, पोरगा जातो वर्गामध्ये बसतो आणि आपलं कसं असतं माहितीये का, एकदा वर्गामध्ये गेलो की आपल्याला काय वाटतं, उजव्या बाजूला हुशार पोरगा असावा, वर्गातला टॉपर असावा, म्हणजे तो दाखवेल. डाव्या बाजूला वर्गामधला दुसऱ्या नंबरचा पोरगा असावा, समोर जो बसलेला आहे पुढे तो वर्गामधला गणितातला टॉपर असावा, मागचा जो आहे तो गणितामध्ये दुसऱ्या नंबरचा असावा. अशी सगळी आजूबाजूला आपली हुशार पोरं असायला पाहिजे, आपल्याला नेहमी असं वाटतं. पण हा मुलगा ज्यावेळेस वर्गामध्ये जातो त्यावेळेस त्याला दिसतं उजव्या बाजूचा पोरगा जो आहे तो गणितात कधीच पास झालेला नसतोय, डाव्या बाजूच्याची अवस्था पण तशीच, समोरचा पोरगा चुकून बसलेला असतोय, तो गणितामध्ये नेहमीच नापास होत असतो आणि मागच्या पोराकडे तर पहिल्यांदाच बघितलेलं असतं. मागचा पोरगा असा असतो की हा पहिल्यांदाच बघतो की काय याला असं वाटतं. तर असे सगळे नमुने आजूबाजूला होत असतात. तो मग बिचारा टेन्शनमध्ये येतो, आता काय करायचं, करे तो क्या करे, बोले तो क्या बोले. तरी सुद्धा पोरगा म्हणतो की चला आता आपण पेपर देऊ आणि सोपी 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 गणितं सोडवू. आणि मग पुढे काय होतं बघा, त्याच्या हातामध्ये येतो पेपर आणि त्यांनी काय ठरवलेलं असतं, भावा सोपी सोपी गणितं सोडवणार. कशी सोडवणार? सोपी सोपी गणितं सोडवणार. मग तो पेपर त्याच्यामध्ये हातामध्ये आल्यानंतर, आता पेपर हातात आल्यानंतर काय होतं ते सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. बघा मित्रांनो, त्या काळामध्ये जे काही पेपर व्हायचे त्यांचे त्यांचे जे काही पेपर असतील ते जे पेपर कसे व्हायचे, किती मार्काचे हे त्यांना माहिती नसायचं. आता आपण जर विचार केला तर आपल्याला माहिती आहे की आपले जे पेपर्स आहेत, बघा एक मिनिट फक्त तुम्हाला सांगतो, आपला जो पेपर आहे गणिताचा चाळीस मार्काचा असतो, आपल्याला माहिती आहे आपला पेपर किती मार्काचा असणार आहे, चाळीस मार्काचा आपला पेपर असणार आहे. हे आपल्याला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे की बाबा आपला पेपर जो आहे तो आपला चाळीस मार्काचा असतो. ठीक आहे, हा एक मिनिट. परंतु त्या काळामध्ये त्यांचा पेपर किती मार्काचा आहे हे त्यांना माहिती नसायचं. आपला पेपर असतोय चाळीस मार्काचा, पण त्यांना माहिती नसायचं की त्यांचा पेपर किती मार्काचा आहे. ओके, मग आता हे कोणाला माहिती असायचं, ज्याने पेपर काढलाय त्याच व्यक्तीला माहिती असायचं की बाबा हा जो पेपर आहे तो किती मार्काचा आहे. झाला दुसरा मुद्दा. आणि त्याच्यानंतरचा तिसरा मुद्दा असा आहे की त्या पेपरामध्ये कुठला प्रश्न, बरोबर ना, किती मार्काचा आहे हे पण माहिती नसायचं. आता आपल्याला माहिती आहे आपला पेपर असतो चाळीस मार्काचा, त्याच्यामध्ये पहिला एक मार्काचे प्रश्न असतात, सोपे सोपे प्रश्न असतात सगळे, रिकाम्या जागा, जोड्या लावा, चाड्या लावा, अशा प्रकारचे प्रश्न, छोटे छोटे प्रश्न असतात, सोपे असतात. मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, गणित असो, कुठलाही विषय असो, पहिले जे सुरुवातीचे प्रश्न आहेत ते आपल्या सगळ्यांना एकदम सोपे असतात. ओके, मग असे सोपे सोपे प्रश्न सुरुवातीला असतात आपल्याला, परंतु त्यांच्या काळामधला जो पेपर असेल त्याच्यामध्ये पहिलाच प्रश्न दहा मार्काचा असू शकतो, दुसरा प्रश्न वीस मार्काचा असू शकतो, तिसरा प्रश्न पाच मार्काचा असू शकतो, चौथा प्रश्न आठ मार्काचा असू शकतो, मध्येच एखादा प्रश्न पन्नास मार्काचा सुद्धा असू शकतो. म्हणजे तो प्रश्न पहिलाच प्रश्न सोपा असेल असं नाही. आपल्याला जसे पहिला प्रश्न सोपा असतो ना, तसं त्यांना पहिला प्रश्न सोपा असेल असं नाही. पहिला प्रश्न अवघड असू शकतो, पहिलाच प्रश्न दहा मार्काचा असू शकतो, नंतर पाच मार्काचा, नंतर वीस मार्काचा, नंतर पन्नास मार्काचा असू शकतो, मग एक मार्काचा असू शकतो किंवा मध्येच दोन मार्काचा असू शकतो. म्हणजे सिक्वेन्स कसाही दिलेला असेल, कुठला प्रश्न सोपा कुठला अवघड हे ओळखणं थोडंसं कठीण जायचं त्या काळामध्ये. ओके, मग त्यानंतर बघा, परंतु त्या प्रश्नाच्या समोर मार्क नसते दिलेले. त्या प्रश्न आता कसं प्रश्नाच्या समोर मार्क असतात, तसं या मुलांच्या त्या प्रश्नाच्या समोर मार्क सुद्धा दिलेले नसायचे. ते कोणाला माहिती असेल, ज्यांनी पेपर काढला त्याला. मग हा पोरगा जातो पेपर द्यायला. पेपर द्यायला गेल्यानंतर त्याला एक मोठा प्रश्न पडतो. त्यांनी ठरवलेलं असतं की मी सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरं देणार, पण त्याच्यासमोर प्रश्न पडलेला असतो, आता मी आता काय करू की अवघड कुठला आणि सोपा कुठला हे प्रश्नच ओळखायला त्याला कठीण गेलं. म्हणजे त्याला हे समजत नव्हतं की याच्यातला सोपा प्रश्न कुठला, अवघड प्रश्न कुठला. आता त्यांनी ठरवलंय सोपा प्रश्न सोडवायचा, पण त्याच्यासमोर प्रश्न पडला आता याच्यातला सोपा कुठला आणि अवघड कुठला. मग बिचारा थोडा वेळ बसतो आणि समोरचा एक पोरगा असतो, त्या समोरच्या पोरगाने पाच नंबरच्या प्रश्नावर टिक केलेली असते. किती नंबरच्या? पाच नंबरच्या प्रश्नावर टिक केलेली असते. आता त्यांनी पाच नंबरच्या प्रश्नावर टिक केले म्हणजे तो प्रश्न कसा असणार? सोपा असणार, त्यांनी सोडवलेला असेल, बरोबर ना. आणि तो मुलगा थोडासा अभ्यासात कच्चा होता, म्हणजे त्यांनी जो सोडवलेला प्रश्न आहे तो सोपा असेल का अवघड असेल? सोपा असेल. मग याला पण वाटतं की हा जो प्रश्न खूप सोपा आहे आणि हा सोपा प्रश्न माझ्या समोरचा पोरगा सोडू शकतो, तर मी का नाही सोडू शकत, मी पण प्रयत्न करतो. मग हा भाऊ जातो प्रश्न पड सोडवायला, तो जातो सोडवायला. चला पहिली गोष्ट, मग तो सोडवायला जातो, त्याला वाटतं की बाबा सोपा प्रश्न, जातो सोडवायला. पाच मिनिटं होतात सुटत नाही, दहा मिनिटं होतात सुटत नाही, वीस मिनिटं होतात सुटत नाही, अर्धा तास होतो सुटत नाही, एक तास होतो सुटत नाही, चार पानं भरतात तरी प्रश्नाचं उत्तर सुटत नाही. शेवटी दोन तास होतात, आठ दहा पानं होतात, पण तरी सुद्धा प्रश्नाचं उत्तर सुटत नाही. याचा प्रयत्न चालू आहे. आता काय, तो इतका गुंग झाला होता ते सोडवण्यात जवळपास पावणे तीन तास झाले तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर सुटलं, तेव्हा त्याचं उत्तर बरोबर आलं. आणि त्याच्यानंतर मास्तर आले, म्हणाले भावा तुझा टाइम झालाय, दे पेपर आता. म्हणजे जवळपास तीन तास त्या मुलाला एकाच प्रश्नाचं उत्तर लिहायला लागलं. आता मला सांगा की हा जो मुलगा आहे पास होईल का? त्यांनी फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं असतं, एकच प्रश्न सोडवलेला असतो. बिचारा टेन्शनमध्ये येतो, घरी जातो, मामाच्या गावाला जातो सुट्ट्यामध्ये. सुट्ट्या झाल्यानंतर पुन्हा एकदा तो येतो शाळेमध्ये रिझल्ट बघायला. शाळेमध्ये कसं मेरिट लिस्ट लागायची, तुम्हाला माहिती आहे ना, थ्री इडियट पिक्चर बघितला असेल, मेरिट लिस्ट लागायची, कोण पास झाला कोण नापास झाला. हा बिचारा गणिताचा जो रिझल्ट बघायला खालून बघतो, खालून चेक करतो, बाबा खालून नंबर आला असला चुकून आपला तर पास झाल्यामध्ये खाली कुठंच नंबर नसतो. आणि सगळ्यात पुढे वरती जातो तर त्याला वरती त्याचं नाव असतं, सगळ्यात एक नंबरला या पोराचं नाव.
बापरे, ही गोष्ट खरी आहे बरं का. बघा, खोटं मी बोलत नाही, खरं मला आवडत नाही, पण गोष्ट खरी आहे, मी वाचलेली. आता जवळपास याचा पहिला नंबर आला. आता कसा काय पहिला नंबर आला, याला टेन्शन आलं की माझं चुकलं का सरांचं चुकलं. मग सरांकडे जातो विचारायला की बाबा सर मला एवढे जास्त मार्क कसे पडले. आता आपण जातो का विचारायला, आपलं कसं असतं, आपल्याला जर पडत असतील अठरा मार्क, सरांनी दिले सोळा मार्क, मग आपण पहिला जातो, सर मला अठरा पडतात, तुम्ही सोळा दिले, दोन मार्क वाढून द्या, तेव्हा आपण जातो भांडायला सरांकडं. परंतु जर आपल्याला पडतात सोळा आणि सरांनी दिलेत अठरा, तर आपण जातो का, मरू दे तिकडे कशाला जायचं, मिळालेत मार्क आपले, घेऊन जाऊ मस्तपैकी दाखवू पालकांना, असं असतं आपलं. पण हा जातो प्रामाणिकपणे विचारायला की सर मला एवढे मार्क तुम्ही कसे दिले. मग सर म्हणतात, बाळा बघ काय सांगतो तुला, तू काय केलं बाळा की तू जो प्रश्न सोडवला, एकच प्रश्न सोडवला, पण त्या एका प्रश्नाला मार्क किती होते, जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क त्या एकाच प्रश्नाला होते. आणि तो प्रश्न तू सोडवला, तो प्रश्न इतका अवघड होता की ज्याचं उत्तर शिक्षकांना पण नसतं जमलं, इतका अवघड तो प्रश्न होता आणि तो तू सोडवलास, त्याच्यामुळे तुला जास्त मार्क मिळाले आणि तू चांगल्या मार्कांनी पास झाला. बापरे, मग याला वाटतं की अरे बापरे, एवढा हुशार मी आणि एवढ्या अवघड प्रश्नाचं उत्तर कसं सोडवलं मी, त्याला आश्चर्य वाटलं. पण नंतर तो त्या मुलाकडे गेला ज्याने पाचव्या प्रश्नावर टिक केलेली, त्याला विचारायला गेला, भावा अरे तू केलं काय, या प्रश्नाचं उत्तर तू कसं सोडवलं, एवढा अवघड प्रश्न सोडवण्याची ट्रेनिंग तू केली तरी कशी. मग तो मुलगा काय म्हणाला, अरे बाबा काय मला कशाचंच उत्तर येत नव्हतं, बसल्या बसल्या काय करायचं, टाइमपास म्हणून मी आपला टिकमार्क करत होतो. अरे बापरे, म्हणजे त्यांनी टाइमपास म्हणून टिकमार्क केलेला प्रश्न यांनी मनापासून सोडवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला काय जाणवतं बघा, या गोष्टीवरून एक गोष्ट आपल्याला दिसते की त्या मुलाने तो प्रश्न जो सोडवला तो का सोडवला, जो टॉपर होता त्याने का सोडवला, कसा सोडू शकला, का सोडू शकला, कारण त्याला वाटलं की तो प्रश्न सोपा आहे. म्हणजे त्या मुलाला वाटलं की हा जो प्रश्न आहे तो खूप सोपा असेल म्हणून तो त्या प्रश्नाचं उत्तर सोडू शकला. पण त्याला आधीच माहिती असतं की प्रश्न खूप अवघड आहे, तर त्याला सोडवता आला नसता. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो एक गोष्ट, आपल्याला ज्यावेळेस वाटतं की एखादा जो प्रश्न आहे खूप अवघड आहे, आपण मनापासूनच ठरवतो, आधीच ठरवतो की खूप अवघड आहे, मग त्यावेळेस तो आपल्याला अवघडच जाणार. त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्नाकडे बघण्याचा ॲटिट्यूड जो आहे तो आपला कसा पाहिजे बाबा, पॉझिटिव्ह पाहिजे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाकडे बघण्याचा आपला ॲटिट्यूड हा नेहमी पॉझिटिव्ह पाहिजे. आपण नेहमी पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनेच प्रत्येक प्रश्नाकडे आपण बघितलं पाहिजे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मक दृष्टिकोन हा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे पॉझिटिव्हली, सकारात्मक दृष्टीने आपण प्रत्येक मुद्द्याकडे बघितलं पाहिजे. आता तुमच्या प्रश्नांची काही उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूयात. बघा, अजून जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारा. लक्षात आलं असेल तुमच्या, गणित असू दे किंवा कुठलाही विषय असू दे, त्या प्रत्येक विषयाकडे आपल्याला पॉझिटिव्हली बघायचंय, सकारात्मक दृष्टीने बघायचंय की बाबा मी सोडू शकतो, I can do it, मला त्या प्रश्नांची उत्तरं जमू शकतात, मी सोडू शकतो. ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून त्या प्रश्नाकडे बघाल त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं. फक्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा जो आहे ना तोच तुम्हाला तारण ठरू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, नुसताच पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन चालत नाही, आपल्याला प्रयत्न पण केले पाहिजे. नाही तर म्हणाल माझ्याकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, पण कामच करत नाही, अभ्यासच करत नाही, अभ्यास न करता जातोय पेपरला आणि म्हणतो माझ्याकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, सरांनी सांगितलं पॉझिटिव्हली परीक्षेला सामोरं जायचं. अरे पण तुम्ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने सामोरं जाल जायचंय तुम्हाला, परंतु त्याच्या अगोदर अभ्यास पण करणं गरजेचं आहे ना. अभ्यास शून्याने चाललाय पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने, काय फायदा, काहीच नाही फायदा त्याचा. ओके, त्याच्यामुळे अभ्यास करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. बघा हा झाला चार मार्कांची गणितं कशी सोडवायची. आता चार मार्कांची गणितं सोडवण्यासाठी काय गरजेचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट गणित हा जो विषय असा आहे की त्याच्यामध्ये संकल्पना आपल्याला समजल्या पाहिजे. काय संकल्पना, संकल्पना सगळ्या क्लिअर पाहिजेत मित्रांनो. संकल्पना, सूत्र सगळी माहिती पाहिजे. एक वहीचं कागद घ्यायचं, एक वही अशी करा, शंभर मार्काची शंभर पानांची वही करा, पन्नास पानांची एक वही करा. त्या वहीमध्ये काय करा, गणित भाग एक आणि दोनची जेवढी काही सूत्र आहेत, जेवढे महत्त्वाचे गुणधर्म आहेत ते पहिले लिहून काढा, ते पहिले पाठ करा. पहिली पायरी सगळी जी काही सूत्र आहेत ती पाठ करणं ही पहिली पायरी. सूत्र जर नाही पाठ केली तर आपल्याला कुत्रं पण विचारणार नाही. काय माहिती का, कारण सूत्र पाठ नाही केली तर आपल्याला गणित येणार नाही, गणित नाही आली तर आपल्याला मार्क मिळणार नाही, मार्क नाही मिळाले पास होणार नाही, पास होणार नाही तर नोकरी मिळणार नाही, नोकरी मिळाली नाही तर आपल्याला कोणीच विचारणार नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्या. तर या ठिकाणी सूत्र पाठ करणं, समजून घेणं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, पुस्तकामध्ये जी काही सोडवलेली जी गणित असतात त्याच्याकडे आपण ढुंकून पण बघत नाही. आपण डायरेक्ट सराव संच सोडवायला जातो, प्रश्नपत्रिका सोडवायला जातो. मित्रांनो पायऱ्या पायऱ्या लक्षात घ्या. पहिली पायरी सूत्र पाठ करणे, दुसरी पायरी पुस्तकामधली सगळी गणितं जी सोडवून दिलेली आहेत ती सोडवण्याचा प्रयत्न करणं, त्यानंतर सराव संच, मग संकीर्ण प्रश्नसंग्रह, मग प्रश्नपत्रिका, अशा टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायचंय. इंग्लिशच्या रायटिंग स्किल कसं सोडवायचं बघा, यामध्ये एका मुलाने सांगितलं English writing skill, English writing skill, okay, English writing skill मध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम माहिती आहे काय, सेंटेन्स मेकिंग. सेंटेन्स आपल्याला बनवता येत नाही मित्रांनो. आता समजा पत्र लिहायचंय मला, पत्र माझ्या मामाचं पत्र हरवलं, पत्र समजा तुम्हाला लिहायचं रायटिंग स्किलमध्ये, तर ते पत्र लिहित असताना मित्रांनो तुम्हाला वाक्य बनवावे लागतात. एखादा हे दिला जातो, बाबा तुमच्या मित्राला पत्र लिहा, ओके, त्या मित्राला काहीतरी बाबा कशात तरी नंबर आलेला आहे, चांगल्या प्रकारे अचिव्हमेंट त्याला मिळालेलं आहे, तुम्ही पत्र लिहा. पण पत्र लिहिताना आपल्याला सेंटेन्स मेकिंग, पत्राचा एक नमुना असतो, एक मायना असतो, तो समजून घ्या. आणि प्रश्न सेंटेन्स मेकिंग तुम्हाला बनवावं लागतात काही सेंटेन्सेस की बाबा I have write a letter for a special purpose किंवा काय असेल ते, I receive your letter from Monday for sorry on Monday, I am very happy to read it, मला वाचून खूप आनंद झाला. काही वाक्य अशी असतात की जी रेग्युलरली यूज कुठल्याही पत्रामध्ये तुम्ही वापरू शकताय. एक तर तुम्हाला ऑफिशियल पत्र असतं, इन्फॉर्मल असतं किंवा फॉर्मल पत्र असतं, असे दोन प्रकारचे पत्र असतात. परंतु रायटिंग स्किलचं माझं असं म्हणणं आहे की रायटिंग स्किलमध्ये तुम्हाला सेंटेन्स मेकिंग आली पाहिजे. या वर्षभरामध्ये आपल्याकडे बरेचसे दिवस बाकी आहे, त्यासाठी तुम्ही इंग्रजी इंग्रजी वाक्यरचना करायला शिका. त्याच्यामध्ये इंग्लिशचा जो काही तुमच्याकडे टेन्स असतो, त्या टेन्स जे आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. टेन्समधून आपण वाक्य कशी बनवायची ते शिकू शकतो. टेन्स फक्त ग्रामर पुरता मर्यादित नका ठेवू. जे ग्रामर जो व्याकरणाचा भाग आपण शिकतो त्या व्याकरणाच्या भागाचा तुमच्या लिखाणामध्ये उपयोग आला पाहिजे. त्या व्याकरणाचा पार्ट जो आहे तो तुमच्या लिखाणामधून तुम्हाला दिसला पाहिजे. रायटिंग स्किलमध्ये सोपं काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ तुम्हाला बघा एक ट्री इन्फॉर्मेशन ट्रान्सफर ट्रान्सफरचा भाग असतो, डायलॉग रायटिंग असते, ट्रान्सलेशनचा भाग असतो, बराचसा भाग सोपा असतो रायटिंग स्किलमधला, तो सोपा भाग आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विज्ञानाचे प्रश्न कसे सोडवायचे बघा, विज्ञान हा एक भाग असा आहे की तो समजून घेणं गरजेचं आहे. विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, कुठलाही विषय असेल तो समजून घेणं गरजेचं आहे. आपण काय करतो, डायरेक्ट प्रश्नांची उत्तरं पाठ करायला जातो. पाठ केलं की वाट होत लागते, कारण कसं होतं, पाठ करायचा प्रयत्न केला की मागचं पाठ आणि पुढचं सपाट होतं, पुढचं पाठ आणि मागचं सपाट होत राहतं. त्याच्यामुळे पुस्तकांचं वाचन करणं खूप गरजेचं आहे. आत्तापासूनच पुस्तकाचे धडे वाचा. धडे वाचत असताना धड्यामध्ये जे काही इम्पॉर्टंट गोष्टी वाच वाटतात त्याच्याखाली रेषा मारा. उदाहरणार्थ जर तुम्ही विज्ञान वाचत असाल, विज्ञानाचा धडा आहे समजा मूलद्रव्यांचे वर्गीकरण, तो धडा वाचताना सुरुवातीला डोबेरायनरची त्रिके दिसतात. मग तुम्हाला दिसलं डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम आहे, त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा डोबेरायनरने समान गुणधर्म असलेल्या तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडले, त्यांची मांडणी त्यांच्या अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली, तेव्हा दिसलं की मधल्या अणु मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक इतर दोघांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतका असतो, आणि मग त्याच्या खाली लाईन मारा. ओके, आणि असं वाचन करा मित्रांनो, वाचन करा, समजून घ्या आणि मग सोडवण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी आहेत. ओके, या ठिकाणी बेस्ट ऑफ फाईव्ह आहे का? एकदम जबरदस्त प्रश्न या ठिकाणी विनोद पवार यांनी विचारलेला आहे. तर विनोद पवारचं हार्दिक स्वागत आहे आजच्या आपल्या चर्चेमध्ये. तर विनोद मित्रा, बेस्ट ऑफ फाईव्ह आहे का असा प्रश्न विचारला तर बेस्ट ऑफ फाईव्ह आहे मित्रांनो, बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे. बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय? बेस्ट ऑफ फाईव्ह मुळे तुमचे पर्सेंटेज वाढतात मित्रांनो. बेस्ट ऑफ फाईव्ह तसं बघायला गेलं तर आपले विषय किती असतात? One two three four five आणि सिक्स, सहा विषय आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत असतात. परंतु बेस्ट ऑफ फाईव्ह मध्ये काय केलं जातं, या सहा मधला एखादा विषय ज्यातला ज्याला सगळ्यात कमी मार्क आहेत तो गाळला जातो, त्याला बाजूला काढला जातो आणि तुमचे पर्सेंटेज काढतात ज्या इतर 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 विषयांमधून, म्हणजे ज्याच्यात कमी मार्क आहे त्याला एलिमिनेट केलं जातं, त्याला बाजूला ठेवलं जातं आणि तुमची सरासरी जी आहे पर्सेंटेजची ती उरलेल्या पाच मधून काढली जाते. बेस्ट ऑफ फाईव्ह त्याला म्हणतात. आणि त्याच्यामुळे तुमच्या टक्क्यांमध्ये चार ते पाच टक्क्यांनी वाढ होते, तीन चार टक्क्यांनी हमखास वाढ होते, तुमचे टक्के वाढतात आणि ते बेस्ट ऑफ फाईव्ह या वर्षी सुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. ओके, मला गणितात अडचण येते मित्रांनो, गणितात जर अडचण येत असेल तर टेन्शन नाही लेने का, जब तक है महेंद्र सर तब तक तू ना डर. आपल्या युट्यूब चॅनलवरती मी बऱ्याचशा व्हिडिओज अपलोड केलेले आहे गणिताच्या आणि अधूनमधून मी संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहे. आणि अजून सुद्धा तुला जर मनात भीती वाटत असेल तर आपला एक ॲप आहे, Creative Math Marathi हा ॲप आहे, त्यावरती आपण गणिताचा स्पेशल कोर्स बनवला आहे. तो कोर्स तेवढा तुम्ही बघितला, त्या कोर्समधल्या तीस चाळीस काय व्हिडिओ आहेत त्या जरी बघितल्या तरी गणितात तुम्ही टॉप करू शकता, गणितात तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. आपल्या ॲपवरती जाऊन ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ओके, पुढचा मुद्दा आपल्याकडे, कोणत्या विषयात सगळ्यात कमी मार्क पडतात मित्रांनो, कोणत्या विषयात सगळ्यात कमी मार्क पडतात असा जो प्रश्न आहे तो विचारलेला आहे गणेश दादा सेवन टू थ्री टू, कोणत्या विषयात कमी मार्क. मित्रांनो कोणत्या विषयात कमी मार्क पडतात हे तुमच्या प्रत्येकाच्या अभ्यासावर अवलंबून आहे. काही मुलांना इंग्लिशमध्ये कमी मार्क पडतात, काही मुलांना गणितात कमी मार्क पडतात, काहींना मराठीत कमी मार्क पडतात, तर काहींना इतिहास भूगोलमध्ये कमी मार्क पडतात. तर ते तुमच्यावर आहे, तुम्ही ज्या विषयाचा अभ्यास कमी करता त्याच्यात कमी मार्क पडणार आहे.
ज्या विषयाची तुम्हाला जास्त भीती वाटते त्या विषयात तुम्हाला कमी मार्क पडणार आहे. त्याच्यामुळे कमी मार्क अशा अमुक अमुक विषयातच पडतात. आता गणितात कमी मार्क का पडतात? कारण गणिताचा अभ्यास आपण कमी करतो, गणिताची खूप भीती असते, त्यामुळे गणितात कमी मार्क पडतात. अन्यथा गणितामध्ये चांगले मार्क मिळू शकतात आपल्याला. ओके, त्याच्यानंतर अक्षर कसे सुधारावे. मित्रांनो अक्षर कसे सुधारावे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो अक्षर सुधारण्यासाठी ती दुरेगी वही वगैरे असते ना, ती वही आणा आणि त्या वहीमध्ये अक्षर हळूहळू हळूहळू लिहा. अक्षर सुधारण्यासाठी सुरुवातीला आपलं अक्षर हळूहळू लिहिणं गरजेचं आहे. सगळी प-, प-, सगळ्यात पहिली गोष्ट, अक्षर सुधारताना तुम्ही पेन कुठला वापरताय, पेन तुमच्या अक्षरावर इम्पॅक्ट पडतो, तुमच्या लिखाणाच्या स्पीडवरती इम्पॅक्ट पडतो. पेन तुमच्या हातामध्ये व्यवस्थित बसेल असा लिहा. पेन धरताना एखादा असा धरतो, एखादा असा धरतो, आता काय एखाद्याला मारायचं काय, काय कोणाला काय कळणार, असा करतोय तो, तर असा नाही करायचा. पेन व्यवस्थित धरायचा. पेन पकडण्याची स्टाईल काय आहे तुमची, ती तुमचं अक्षर कसं आहे हे दाखवते. त्याच्यामुळे पेन व्यवस्थित पकडा. त्याच्यामुळे त्याच्या त्यासोबत लिक्ष-, लिहित असताना समजा अक्षर कसे सुधारावे, मग या ठिकाणी मी लिहितो अक्षर कसे सुधारावे. आता इथून लिहितो अक्षर, ओके, कसे सुधारावे, कसे सुधारावे, ओके, सुधारावे. तर हे लक्षात घ्या. समजा एखाद्याचं अक्षर खराब असलं तरी त्याला चांगले मार्क मिळू शकतात. एखादं अक्षर जर का सुंदर असलं तरी त्याला कमी मार्क पण मिळू शकतात. ज्यावेळेस तुम्ही लिहिता एखाद्या प्रश्नाचं उत्तर त्यावेळेस दोन अक्षरांमधलं जे काही जागा आहे, आता समजा मी हे असं लिहिलंय किंवा दुसरं बाबा अक्षर असं लिहिलंय, अक्षर कसे सुधारावे, बरोबर, हे एक झालं. दुसरं बघा अक्षर, बघा दु-, तिसरं एक लिहिलं अक्षर कसे सुधारावे. कोणाकडे बघितल्यावर चांगलं वाटतंय? वरती चांगलं वाटतंय ना. बघा इथं, बघा इथं जर तुम्ही बघितलं एखाद्याचं अक्षर खराब असलं तरी ते तुम्ही लिहित असताना दो पहिली गोष्ट लिहित असताना बघा अक्षर लिहित असताना त्याची जी उंची आहे अक्षराची बघा व्यवस्थित आली पाहिजे. आणि ती दुसरी गोष्ट दोन अक्षरांमध्ये जे काय अंतर सोडतात ते अंतर सारखंच सोडलं पाहिजे. काही मुलं काय करतात बघा असं, याच्यामध्ये अंतर मी किती सोडलंय बघा, या दोन अक्षरामध्ये जर आपण बघितलं तर या दोघांमध्ये अंतर किती जास्त सोडलंय, या दोघांमध्ये किती सोडलंय कमी. इथं बघितलं तर हे अक्षर मोठं आहे, हे छोटं आहे, हे थोडं मीडियम आहे, असं नाही. तर इथं तुम्ही सुरुवातीला दोन रेषांच्या मध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा, ती दुरेगी वही असते त्याच्यामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर या दोघांमधली जी गॅप आहे, दोन अक्षरांमधली जी गॅप आहे ती गॅप जी आहे ती एक समान ठेवण्याचा प्रयत्न करा, तर तुमचं अक्षर सुधारणार आहे. त्याच्यावरती आपण वेगळी व्यवस्थित चर्चा करू शकतो आपण, ठीक आहे. यानंतर पुढे बघा काही आणखी मुलं प्रश्न विचारतात, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. सायन्सची आकृती कशी पाठ करायची? मित्रांनो सायन्सची आकृती पाठ होत नाही, आकृती दहा वेळा काढा तुम्ही. मित्रांनो मी तुम्हाला काय म्हणतो, एक वही करा आकृत्यांसाठी, रोज एक आकृती काढण्याचा सराव करा. आकृती काढण्याचा सराव, दहावीच्या ज्या काही तुमच्या आकृत्या आहेत या आकृत्यांचा सराव तुम्ही आकृत्या वारंवार ज्यावेळेस लिहाल, वारंवार ज्यावेळेस तुम्ही आकृत्या काढाल त्यावेळेस तुमचा त्या आकृत्यांचा सराव होणार आहे. आकृत्या पाठ करता येत नाही, आकृत्यांचा सराव आपल्याला आकृत्या काढून काढूनच होणार आहे. त्याच्यामुळे आकृत्या जास्तीत जास्त वेळा काढा मित्रांनो. ओके, रायटिंग मध्ये स्पीड कशी करावी, व्हेरी गुड प्रश्न, जबरदस्त. गोदावरीचा प्रश्न जो आहे ना तो महत्वाचा आहे. रायटिंग मध्ये स्पीड कशी करावी, बघा रायटिंग स्पीड कसा वाढवावा तुम्हाला सांगतो. चला, रायटिंग स्पीड कसा वाढवावा बरं का, लिखाणाचा स्पीड, लिखाणाचा वेग कसा वाढला पाहिजे. काय काय होतं माहितीये का, आजच्या काळामध्ये एक मोठा प्रश्न आहे की मुलं काय करतात, पेपरला जातात आणि पेपरवरून बाहेर आल्यानंतर म्हणतात अरे मला सगळ्या प्रश्नांची उत्तर येत होती, चौथा प्रश्न येत होता पण साला मला वेळच मिळाला नाही. हा वेळ मिळाला नसल्यामुळे याच्या आयुष्याची फार भेळ होऊन गेलेली आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, वेळ जो आहे तो आपल्याला का पुरत नाही, कारण आपला लिखाणाचा वेग खूप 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 कमी असतो, लिखाणाचा सराव खूप कमी असतो. मित्रांनो लिखाणाचा सराव केला पाहिजे. लिखाणाचा सराव करण्यासाठी काही मी तुम्हाला गोष्टी सांगतो, म्हणजे लिखाणाचा स्पीड काही गोष्टींवरती अवलंबून असतो कधी कधी. काय होतं माहिती आहे का, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पेन ज्यावेळेस तुम्ही वापरता, पेन शक्यतो हलका वापरा. आणि दुसरा मुद्दा, पेन जो आहे तुमच्या हातामध्ये फिट बसेल असा वापरा. त्याच्यामुळे तुमचा लिखाणाचा जर जितका जाड असेल पेन तितका तुमचा लिखाणाचा स्पीड कदाचित कमी होऊ शकतो. खूप छोटा पण नकोय, हातात फिट बसेल असा पेन वापरा. पहिली गोष्ट, तुम्ही पेन जो वापरताय तो कसा आहे ते महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, बॉल पेन वापरणं गरजेचं आहे. बॉल पेन बघा, शाईचा जर पेन आपण वापरत असू किंवा जास्त शाई सोडणारा पेन आपण वापरत असू तर त्याचा सुद्धा इम्पॅक्ट होतो लिखाणावरती, त्यामुळे सुद्धा तुमचा लिखाणाचा स्पीड कमी होऊ शकतो. तिसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की ज्यावेळेस तुम्ही पेन वापरता, पेनावर टोपण लावता, पेनावर टोपण लावल्यामुळे सुद्धा लिखाणाचा स्पीड कमी होतो. तुम्ही म्हणाल काय सर फेकायला लागलेले, टोपण लावल्यामुळे कसा काय स्पीड कमी होईल? बघा, टोपण लावल्यामुळे थोडंफार तरी एखाद दोन ग्रॅम वजन वाढतं. तर त्याच्यावर वरती एक रिसर्च करण्यात आला होता. दोन मुलं होती, दोघांना सुद्धा दहा दहा पानं दिली, दहा दहा मिनिटं दिलं, दहा दहा पानं दिली, बरोबर. तर त्याच्यामध्ये एकाच्या पेनाला टोपण लावलं आणि एकाच्या पेनाला टोपण नाही लावलं. तर ज्या विद्यार्थ्याच्या पेनाला टोपण नव्हतं लावलं, सेम पेन होते, पेनाला टोपण लावलं नव्हतं, त्याची सगळ्यात अगोदर दहा पानं लिहून झाले. ओके, नंतर काय केलं की इंटरचेंज केलं की बाबा ज्याच्या पेनाला टोपण लावलं होतं त्याचं टोपण काढलं आणि ज्याच्या पेनाला टोपण नव्हतं त्याचं टोपण लावलं. तेव्हा परत लिहायला सांगितले दहा पानं. त्यावेळेस पण असंच आलं की ज्याच्या पेनाला टोपण नव्हतं त्याने लवकर दहा पानं लिहिली होती. त्याच्यामुळे पेनाच्या वरचं जे टोपण आहे ना ते सुद्धा मित्रांनो लक्षात घ्या की त्या पेनाच्या वरचं टोपण काढूनच तुम्ही पेपर लिहायचा प्रयत्न करा. आणखी महत्त्वाची गोष्ट, वर्षभर जो पेन वापरता तोच पेन बोर्डाच्या पेपरला वापरायचा आपल्याला. काय होतं माहिती आहे का, वर्षभर आपण वापरतो एक पेन आणि वर्षाच्या शेवटी कोणतरी येतं आपला पाहुणा, मामा तर काका, चुलता बिलता कोणतरी येतं, म्हणतं बाळा तुझा उद्या पेपर आहे तर तुला पेपरासाठी हा पेन घे, माझ्याकडून गिफ्ट आहे, खूप चांगला पेन आहे, शंभर रुपयाला पेन आहे, एक नंबर पेन आहे, कारण पेन आहे शंभर रुपयाला. पण मित्रांनो तो शंभर रुपयाला पेन तुम्ही ज्यावेळेस पेपरला जाता वापरायला त्या पेनाची सवय नसते. आपला दोन रुपयाला पेनाची आपल्याला सवय आहे, पण शंभर रुपयाला पेन त्याच्यापेक्षा दोन रुपयाला आपण जो वर्षभर जो वापरतोय तोच पेन वापरा. भले कोणी सोन्याचा जरी पेन दिला तरी तो पेन घेऊन आपल्याला पेपराला जायचं नाहीये. वर्षभर जो पेन आपण वापरतो तोच पेन आपल्याला पेपरच्या टायमाला वापरता आला पाहिजे. ही एक टिप्स जी आहे ती तुम्ही लक्षात घ्या. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पेपर कव्हर न होण्याचा आणखी एक कारण आपला शहाणपणा. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. कारण आपल्या मनामध्ये एक ॲटिट्यूड असतो, अरे मला हा जो प-, पहिला प्रश्न सगळं येतोय, दुसऱ्या प्रश्नातले सगळे प्रश्न येतात, दुसऱ्या प्रश्नात सांगितलेलं असतं सहा पैकी चार सोडवा, पण आपला गण्या अति हुशार गण्या म्हणतो मला पाचवा सहावा पण येतो, मी सहाच्या सहा सोडवतो, भाऊ सहाच्या सहा सोडवतो, तिसऱ्या प्रश्नामधले पण सगळे सोडवतो, आणि चौथ्या प्रश्नामधले चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाला वेळ पुरत नाही, कारण आपण काय करतो, नको त्या गोष्टी लिहित बसतो. त्यामुळे परीक्षेला जेवढं विचारलं तेवढंच लिहिण्याचा प्रयत्न करा, जास्त अतिशहाणा करायचा नाही. ओके, पुढे बघा, अ, यानंतर बाकी इतर तुमचे जर काही प्रश्न असतील तर त्यावरती आपण उद्या चर्चा करूयात. मी अधूनमधून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करेल, लाईव्ह चर्चा करण्याचा तुमच्यासोबत प्रयत्न करेल. उद्याच्या आपण उद्या सुद्धा मी संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह येईल. उद्या संध्याकाळी आठच्या लाईव्हमध्ये आपण चर्चा करूयात. अ, पुढचे जे तुमचे काही प्रश्न आहेत, प्रश्न तुम्ही काढून ठेवा. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड येतात ते प्रश्न काढून ठेवा, त्या प्रश्नावरती आपण उद्या चर्चा करूयात. लिहून ठेवा, काढून ठेवा आणि ते कमेंटमध्ये मला विचारत राहा मित्रांनो. मी त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यासमोर देण्याचा प्रयत्न करेल, किंवा कमेंटमध्ये तुम्ही ते प्रश्न विचारा आजच्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जवळपास दोनशे पोरं बघताय, सहासष्ट लाईक, बहुत नाइन्साफी आहे दोस्तो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी तुमच्यासोबत एक लिंक शेअर केली आहे आपल्या ॲपची. आपला एक ॲप आहे Creative Math Marathi नावाचा एक ॲप आहे. तुम्ही जर, अ, प्ले स्टोअरला गेलात तर तो ॲप तुम्हाला बघायला मिळेल. त्या ॲपवरती आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे गणिताचा. कशाचा कोर्स बनवला आहे? गणिताचा एकदम स्पेशल कोर्स बनवला आहे. तुम्ही तो कोर्स परचेस केला, त्या कोर्समध्ये मी गणिताच्या बऱ्याचशा व्हिडिओ अपडेट केलेले आहेत, त्या व्हिडिओ बघा. तुम्हाला त्या व्हिडिओ बघितल्यानंतर गणितात चांगले मार्क मिळतील, गणितातला तुमचा रिझल्ट सुद्धा खूप चांगल्या प्रकारे लागू शकतो. त्या व्हिडिओ बघितल्यानंतर गणितात तुम्हाला इंटरेस्ट वाढेल. गणितातल्या इम्पॉर्टंट गणितांवरच आपण चर्चा केलेली आहे दहावी गणित भाग एक आणि दोनची त्या कोर्समध्ये. तर बाय मित्रांनो, सर्वांना धन्यवाद, तुम्ही संपूर्ण ही व्हिडिओ बघितली, बराच वेळ होतात तुम्ही. बाय, धन्यवाद सर्वांना.